प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सुरुवातीला देवेंद्र फडणवीस यांचा अजितदादांसोबत झालेला पहाटेचा शपथविधी, त्यानंतर शिंदेचं बंड, त्यानंतर नरेंद्र मोदींनी अजित पवार यांच्यावर लावलेला भ्रष्टाचाराचा आरोप आणि अचानक अजित पवार यांचा भाजपला पाठिंबा आणि त्यानंतर मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षणाचे आंदोलन, महाराष्ट्रात होत असणाऱ्या या स्थित्यंतरानंतर मराठी माणसाच्या मनात भाजपबद्दलचा जो विश्वास होता तो कुठेतरी डगमगत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपचे बालेकिल्ले असलेल्या मतदारसंघातच विजयाची शाश्वती देणे अवघड झाले असताना जिथे 2019ला भाजपच्या पहिल्यांदाच निवडून आलेले उमेदवार पराभवाच्या भीतीत आहेत. बदलते वातावरण पाहता 2024 बद्दल स्थानिक उमेदवारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. अशातच Chikhli मतदारसंघातून 2019ला निवडून आलेल्या श्वेता महाले यांना आगामी निवडणूक पराभव देणारी ठरू शकते अशी चर्चा बुलढाणा जिल्ह्यात सर्वत्र सुरू असल्याचं दिसतंय. पाहूया कोणता मुद्दा यासाठी कारणीभूत ठरणार आहे. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. भाऊसाहेब फुंडकर, विनोद तावडे यांच्यासारख्या नेत्याचे खासगी सचिव म्हणून काम पाहिलेले विद्याधर महाले, ज्यांनी देवेंद्र फडणवीस यांचे देखील खासगी सचिव म्हणून काम केले आहे, अशा विद्याधर महाले यांच्या पत्नी म्हणजे श्वेता महाले. आता साहजिकच 2019ला श्वेता महाले यांना तिकीट कसे मिळाले याचे उत्तर मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांना माहीत आहे. कदाचित याचा फायदा Chikhli मतदारसंघाच्या विकासावर होऊ शकतो असा समज नागरिकांचा झाल्यामुळे नागरिकांनी श्वेता महाले यांच्यावर विश्वास दाखवला. मात्र त्यानंतरच्या काळात त्यांच्याकडून कोणतीही विशेष कामं झाली नाही, कोणताही विशेष असा विकास पाहायला मिळाला नाही, अशी देखील टीका काँग्रेसकडून केली जाते. अशा वेळी चिखलीचे माजी आमदार आणि ज्यांच्या भरोशावर काँग्रेस चिखलीला आपला बालेकिल्ला मानते असे Rahul Bondre पुन्हा एकदा निवडून येतील अशी चर्चा आहे. याचा जर तांत्रिक विचार केला तर आकड्यांच्या गणितातही आपल्याला Rahul Bondre प्रभावी ठरताना दिसतात. म्हणजेच 2019ला श्वेता महाले यांना 93,515 मते मिळाली तर काँग्रेसचे Rahul Bondre यांना 86,705 मते मिळाली होती. म्हणजेच श्वेता महाले यांचा अवघ्या 6,810 मतांनी विजयी झाला होता. आता यामध्ये महत्त्वाचा फॅक्टर ठरतो तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. Chikhli मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीला 9,661 मते मिळाली होती तर BSPला 1,109 मते मिळाली होती. म्हणजेच एकंदरीत दलित समाजाची 10,000 पेक्षा जास्त मते विभाजित झाली होती आणि Rahul Bondre यांना 6,500 मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. आता आगामी विधानसभा निवडणुकीत वंचित सोबत येण्याची दाट शक्यता असल्यामुळे त्यांची 10,000 पेक्षा अधिक मते आपोआपच महाविकास आघाडीसोबत जोडली जाणार आहेत. त्यामुळे आकड्यांच्या गणितात आता तरी Rahul Bondre हेच विजयी होताना दिसत आहेत.
अर्थातच विविध पक्षातून होणारी बंडखोरी, स्थानिक राजकारण यात महत्वाची भूमिका पार पाडेल. अपक्ष म्हणून उभे राहणारे उमेदवार देखील काही मते घेऊ शकतात. यावर सुद्धा महाविकास आघाडी निश्चितच अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच त्याआधी होणारी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अतिशय महत्वाची भूमिका पार पाडू शकते. इथेही लोकसभेच्या निवडणुकीत काटेकी टक्कर होणार असल्याचं दिसतंय. सोबतच जिल्ह्यात शेकापचे वर्चस्व हळूहळू वाढताना दिसतंय. बुलढाण्यातील शिंदे गटाच्या प्रतापराव जाधव यांना पाडायचा प्लान ठाकरे गट बऱ्याच दिवसांपासून करतंय आणि त्यांना उचित पाठिंबा देखील मिळत आहे. त्यामध्येच शेतकरी संघटनेचे तुपकर यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर अनेक चर्चेंना उधाण आलंय. त्यामुळे साहजिकच खासदारकीच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून तुपकर विजयी होऊ शकतात असा अंदाजा मतदारसंघातील नागरिक बांधत आहेत. जर महाविकास आघाडीचा म्हणजेच शेतकरी संघटनेचा खासदार जर निवडून आला तर त्याचा सरळ सरळ प्रभाव बुलढाणा जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघावर होणार आहे. म्हणजेच याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. त्यामुळे एकंदरीतच आढावा घेतला तर आगामी काळात श्वेता महाले यांना पराभव स्वीकारावा लागू शकतो अशी चर्चा मतदारसंघात आहे. आपल्याला काय वाटतं हे नक्की सांगा.